नमस्कार. रमा साईला म्हणत असते, साई मला कळतंय तुमच्या मनावर काय बेतत असेल ते, पण साई प्लीज तुम्ही माझा विचार करा, मी तुमच्याशी लग्नाला तयार आहे. तेव्हा साई बोलतो, बस झालं रमा, बस झालं. अहो किती स्वतःच्या मनाला मारणार आहात तुम्ही. रमा जरा विचार करा, तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय. खरं सांगायचं तर तुमचं अक्षयवरती प्रेम आहे रमा, तुम्ही असं नका वागू, तुम्ही स्वतःच्या मनाचा विचार करा. तेव्हा मात्र रमा खूपच चिडते आणि बोलते, हो आहे ना माझं त्या माणसावरती प्रेम, पण त्या माणसाला त्याची जाणीव आहे नाही ना. तो माणूस तर सडेतोड माझ्यावरती काही ना काहीतरी आरोप करतोय. काय करू मी साई, तुम्हीच सांगा. कसं समजावू त्या माणसाला, तुम्हीच सांगा. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा खरं खरं विचारू, खरं खरं उत्तर द्याल? तेव्हा लगेच रमा बोलते, विचारा ना. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा एकच गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं, अक्षय कसाही वागला तरी सुद्धा तुमचं अक्षयवरती प्रेम आहे आणि तेही मनापासून. त्यामुळे तुम्हाला हे सर्व बोलायची गरजच नाही. अक्षय चुकीचा वागतो हे जरी तुम्हाला दिसत असलं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा रमा, अक्षय तुमच्यावरती जीवापाड प्रेम करतो हे आजही त्याच्या डोळ्यात दिसतं. कारण आपलं लग्न ठरलं हे जेव्हा त्याला समजलं तेव्हा समोरून पाहणाऱ्या अक्षयच्या डोळ्यात मी अश्रू बघितले, तुमच्याबद्दल प्रेम बघितलं. अजूनही अक्षयचे डोळे तुमची वाट बघत असतात रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, हे साई तुम्ही सांगताय आणि तुम्हाला हे सांगताना काहीच कसं वाटत नाही? तुमचं तर माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा लगेच साई बोलतो, हो आहे ना प्रेम, कोण नाही म्हटलं की माझं तुमच्यावरती प्रेमच नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच इकडे चिडलेला असतो. त्यावेळेला सीमा म्हणते, अक्षय काय झालं? ती वेड्यासारखीच करत असते. तेव्हा अक्षय बोलतो, काही नाही. तेव्हा मात्र तो तिच्या मांडीवर डोकं ठेवतो आणि रडायला लागतो. तेव्हा सीमा खूपच भावूक होते आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, अक्षय अक्षय रमा भेटली का? तेव्हा अक्षय तिच्याकडे बघतो आणि स्वतःशीच बोलतो, कमाल आहे, हिला काहीच समजत नाही, आज काय चालू आहे ते सुद्धा हिला कळत नाही, पण रमा भेटली मला हे मात्र तिला माझ्या डोळ्यात बघून कळलं. कसं सांगू आई मी तुला की मला आज रमा भेटली? कसं सांगू सांग ना. तुला जर का सांगितलं तर तू तिला भेटायला हट्ट धरशील आणि काही झालं तरी मी तो हट्ट पूर्ण करू शकणार नाही. तेवढ्यात मात्र सीमा बोलते, अक्षय अरे बोल ना, आपली रमा भेटली का तुला? तेव्हा अक्षय बोलतो, काय झालं आई तुला? येऊन जाऊन त्या रमावरतीच येतेस. अगं विषय सोड ना गं तिचा, कशाला उगाच तोच विषय धरतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय अक्षय माझ्या रमाला घेऊन येणार आहेस तू, असं मला वचन दिलंयस तू, त्यामुळे तू माझ्याशी आता असं नाही वागू शकत. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आई मी तुझ्या रमाला नक्की घेऊन येईन, तू काळजी करू नकोस. आणि तो स्वतःशीच बोलतो, कदाचित कधीच नाही. तर इकडे साई म्हणत असतो, रमा अजून सुद्धा वेळ गेली नाही, अजून सुद्धा वेळ आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, पण बाबांचं काय? तेव्हा लगेच साई बोलतो, बाबांचा विचार करू नका तुम्ही, तुम्ही तुमच्या आयुष्याचा विचार करा रमा. तुमच्या मनात जर का अजून सुद्धा फक्त आणि फक्त अक्षयच असेल तर माझ्याशी लग्न करून तुम्ही माझं आयुष्य बर्बाद करणारच, पण तुम्ही सुखी नाही हे बघितल्यानंतर मला तर दुःख होणारच ना. रमा प्लीज विचार करा. तेव्हा मात्र रमा बोलते, साई खरं सांगू का, मी अक्षयशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही, माझ्या आयुष्यात त्यांचं स्थान कोणीही घेऊ शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, हे मला माहिती आहे रमा, हे तुम्ही मला सांगायची गरजच नाही. तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा रमा, मी कायम तुमच्या सोबत आहे एक मित्र म्हणून. एंगेजमेंट होणार रमा, पण एंगेजमेंट माझ्याशी नाही तर तुमची अक्षयशीच होणार, हे माझं वचन तुम्हाला आहे. तर इकडे अण्णाभाऊ कर्णिक साखरपुड्याची सगळी तयारी करत असतात. अक्षयला मनाला न पटत सुद्धा त्याला ती ऑर्डर घ्यावी लागते आणि तो स्वतःशीच बोलतो, आता काय करू, घेतलंय तर पूर्ण करावंच लागेल. तर इकडे मोठ्यानी अण्णाभाऊ कर्णिक साईला म्हणत असतात, काय साई खुश आहेस ना? तेव्हा लगेच साई बोलतो, हो अगदीच खुश आहे, कारण रमासारख्या मुलीशी माझं लग्न होणार आहे, मी तर खुश असणारच ना. मी रमाशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करूच शकत नाही आणि मला रमाशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करायचा नाही. फक्त आणि फक्त रमा माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि कायम राहणार. तेव्हा मात्र अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, साई मला माहिती आहे तुझ्यासाठी जर का कोणी महत्त्वाचं असेल तर फक्त आणि फक्त रमाच आहे, हे मला चांगलं माहिती आहे आणि या गोष्टीबाबतीत काहीच बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र साईच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि साई तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला लगेच अण्णाभाऊ कर्णिक स्वतःशीच बोलतात, याला काय झालंय, हा असं का वागला, नक्कीच काहीतरी असं घडलंय जे भयानक आहे, मला याच्याशी बोलावं लागेल, नक्कीच काहीतरी घोटाळा आहे, पण काय करू. खरं सांगायचं तर लवकरात लवकर रमा अक्षय एकत्र आले पाहिजेत, बाकी माझं काहीच म्हणणं नाही. इकडे साई अक्षयला भेटण्यासाठी त्याच्या घरी येतो. तेव्हा साई अक्षयला म्हणतो, अक्षय मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू कशाला आलास माझ्या घरी? हे बघ मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही, तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, प्लीज ऐकून घे, असं नको वागूस. असं का वागतोयस तू? का समजून घेत नाहीयेस माझं म्हणणं? प्लीज समजून घे ना, तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. साई मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषय ताणू नका. जे काही घडतंय ते तुमच्यासमोर आहे आणि प्लीज आता हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र मोठ्याने अक्षय बोलतो, तू इथना निघून जा, मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही साई, आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र साई मोठ्याने बोलतो, अक्षय पुरे. अक्षय केवढा एवढा राग आहे तुझा माझ्यावरती. अक्षय मित्र होतो ना आपण, मग तू माझ्याशी असं कसं काय वागू शकतोस? अक्षय मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अक्षय प्लीज माझा विचार कर ना. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, मला कोणाचाच विचार करायचा नाही, मला फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा आहे आणि माझ्या मुलीचा. मला कोणाशीच संबंध ठेवायचे नाही. तू कितीही काही बोल तरी सुद्धा मी तुझं काहीच ऐकणार नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, बस झालं, आता विषय समाप्त. मला तर आता कोणाशी काहीच बोलायची इच्छाच राहिली नाही. अरे अक्षय, मी तुला समजवायला आलो होतो. खरं सांगायचं तर मला फक्त तुला आणि रमाला एकत्र आणायचं होतं. तेव्हा अक्षय हसायला लागतो आणि म्हणतो, काय? जे होणारच नाही त्याचा विचार करू नकोस, कारण तू कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा या गोष्टी कधीच शक्य होणार नाहीत. खरं सांगायचं तर लवकरात लवकर तुझीच वाट लागणार आहे आणि ही गोष्ट तू लक्षात ठेव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होऊन साई अक्षयची समजूत काढू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.